व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटपासाठी पहिल्या टप्प्यात 19 जिल्हे आता मंजूर झालेले आहेत. कोणत्या 19 जिल्ह्यात व कोणत्या 5 बँकेमध्ये सर्वात आधी आता पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे बी तुम्हाला सांगणार आहे. जर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुम्हाला आता काळजी करण्याची गरज पडणार नाहीये. तुम्हाला आता पहिला टप्पा आता कोणत्याही क्षणी येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला आता एक हप्ता नाही तर 2 हप्त्याची पूर्ण तयारी राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी करून ठेवलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अजित पवारजी साहेब यांच्याकडून देखील 3 मोठ्या खुशखबर ह्या फक्त तुमच्यासाठी आलेल्या आहेत. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी पाहायला मिळेल. सबस्क्राईब करा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये देखील सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते आपण सांगणार आहोत. तर चला पाहूयात आता मोठी खुशखबर. तर इकडे बघू शकता आता सकाळीच पहिला टप्पा तर सरकारने मंजूर करून ठेवलेला आहे. मात्र आता 19 जिल्हे व 5 बँकेमध्ये पहिला टप्पा आता कोणत्या क्षणी पैसे येणार आहेत तुम्हाला मेसेज येऊन जातील. आता काळजी करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 19 जिल्हे कोणते आहेत ते देखील सांगणार आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. व पुढे बघू शकता 5 बँकेमध्ये हा पहिला टप्पा आता सरकारने जारी केलेला आहे. आता माफ करा उशीर झाला असं देखील सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. आता काळजी करू नका, आजपासून जी आहे ती पहिला टप्पा जी आहे ती मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींना मिळणार आहे. यामध्ये आजपासून पुढचे 3 दिवस महत्त्वाचे आहेत. आता 10वा व 11वा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मात्र एकंदरीत विचार जर केला तर आता जर तुम्हाला आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल म्हणजे 3000 रुपये रक्कम पाहिजे असेल तर एक काम करा म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. ते काम केलं तरच तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळेल. कारण आता उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी 10व्या हप्त्यासोबत मे महिन्याचा 11वा हप्ता सरकार देत आहे. मात्र त्यासाठी एक 2च मिनिटाचं काम आहे. ते छोटंसं काम तुम्ही जर पूर्ण केलं तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळून जाईल, अन्यथा मिळणार नाहीये. ते कोणतं काम आहे तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुम्ही जर 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पाहायला मिळेल. जेणेकरून आता 3000 रुपये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात येतील. कालचा व्हिडिओ ज्या महिलांनी शेवटपर्यंत पाहिला होता त्यांना आता 3000 रुपये मिळणार आहेत. ते मे महिन्याच्या देखील हप्त्यासाठी आता पात्र ठरलेले आहेत. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ते काम सांगतो. जेणेकरून आता 3000 रुपये तुम्हाला आज बी येऊ शकतात किंवा उद्या सकाळपर्यंत 100% येणारच आहेत. तर चला पाहूयात आता कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर इकडे बघा, आता काही बहिणींना जी आहे ती चांगली रक्कम 19 जिल्हे जाहीर झालेले आहेत. आता जिल्ह्यांच्या यादी नावे आलेले आहेत. तर आता 1500 काहींना मिळणार, तर काहींना 3000 रुपये मिळणार, तर काहींना फक्त एप्रिल हप्ता 500 रुपये सरकार देणार आहे. छोट्याशा चुकीमुळे 500 रुपयेच हप्ता तुम्हाला मिळू शकतो, ती चूक करू नका. जर तुम्हाला वाटत असेल आमच्याकडून काही चूक झाली नाहीये, आम्हाला 1500चेच हप्ते मिळत आलेले आहेत, मात्र असं नाहीये. आता एक छोट्याशा कारणामुळे सरकार आता तुमचे पैसे कमी करून 500 रुपये देत आहे व तुमच्या घरात ती वस्तू जर असेल तर आता तुम्हाला फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. होय, आता एक नवीनच वस्तू आहे, एक नवीनच निर्णय जारी केलेला आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती चूक असू शकते, कारण तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत नाही पाहिला तर पुन्हा 500 रुपयाचाच लाभ मिळू शकतो. आता जर विचार केला तर काहींना 1500 व काहींना 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र 3000 रुपये कुणाला मिळणार आहेत तर त्यांनी एक काम करावं लागेल, जे सरकारने सांगितलेलं आहे ते कोणतं काम आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. जर 3000 रुपये पाहिजे असतील तर फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आता 3000 रुपये 19 जिल्ह्यात वाटप सरकार करत आहे. 10वा हप्ता तसेच 11वा हप्ता 3 याद्या आलेल्या आहेत. तर चला आता कोणते जिल्हे आहेत आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार 19 जिल्हे आता आलेले आहेत. तर इथे नावे आलेले आहेत, आता लिस्ट आलेले असून ही नावे तुम्हाला वाचून दाखवतो. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाही, कसलीच काळजी करू नका. आता सरकारने जी आहे ती तुमची नाराजी दूर करण्यासाठी एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचं देखील ठरवलेलं आहे. त्यामुळे एप्रिलच्या हप्त्याचे 1500, मे महिन्याचे 1500 असे 3000 रुपये टोटल. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार आहे. मात्र एक काम करून ठेवा, गॅस सिलेंडरचे 100% पैसे मिळतील ते तुम्हाला सर्व सांगणार आहे. आता 19 जिल्ह्यात हा हप्ता येत आहे, कोणत्या क्षणी पैसे येणार आहेत. आता पण हे काम करून लगेच ठेवायचं आहे. आता मे महिन्याचा हप्ता मिळेल, अन्यथा मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. लगेचच जेवढं होईल तेवढं लवकर ते काम करून ठेवा. आता तुम्हाला काम सांगतो, त्यापूर्वी इकडे जिल्हे बघा. आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. जर तुम्ही सातारा जिल्ह्यात राहत असाल तर सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे या ठिकाणी एप्रिलच्या 1500 रुपये हप्त्याची तयारी झालेली आहे. आता सरकारने डीबीटी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया ही महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात ही सुरू झालेली असून आता कोणत्या क्षणी पैशाचे मॅसेज आता फास्टमध्ये येणार आहेत. फास्टमध्ये तुम्हाला मॅसेज येतील, त्यामध्ये 1500 रुपये सर्वात आधी येतील. मात्र 1500 आले की लगेच बँकेत जाऊ नका, तुम्ही सर्वात मोठी चूक करत आहात. होय, जर 1500 रुपयेच काढून आणायला गेला तर पुन्हा मे महिन्याचा हप्ता मिळायचा नाही. लगेच थोडं थांबा, थोडं थांबल्यानंतर तुम्हाला लगेच मे महिन्याचा देखील 1500चा हप्ता मिळेल. लगेच मे महिन्याचा व एप्रिल महिन्याचा हप्ता मिळताच 3000 रुपये ही रक्कम होते. ही 3000 रुपये रक्कम होताच तुम्हाला काय करायचं आहे, बँकेत जायचं आहे. बँकेत जाऊन हे 3000 रुपये मग नंतर काढून आणायचे आहेत. हे 3000 रुपये काढून आणले की तुमचं काम झालं, तुम्हाला हे 3000 रुपये मिळणार. मात्र आता 3000 रुपये काय सर्व बहिणींना मिळणार नाहीत, त्यांना एक काम करायचं आहे, सर्वांनाच हे काम करा म्हणून सांगितलेलं आहे, जेणेकरून मे महिन्याचे पैसे मिळतील. आता ते काम करण्यासाठी आधार कार्ड एक असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून काय काय लागतंय ते तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमचं काम होऊन जाईल, तुम्हाला 3000 रुपये हे मिळून जातील. तर इकडे बघा, आता पहिला जिल्हा सातारा झाला. सातारा जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सरकार केलेली आहे. तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये जर तुम्ही राहत असाल तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो, आता मे महिन्याचा तर 1500चा मिळणार. 1500 एप्रिलचे पैसे, मे महिन्याचे 1500 रुपये व आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सरकारने जाहीर केलेले असून 3830 रुपये बीड जिल्ह्यात हे वाटप केले जाणार आहेत. बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गॅस सिलेंडरचे पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता हे 3830 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त एक छोटंसं काम आहे, 100% पैसे तर येणारच आहेत. आता ही रक्कम तुमच्या थेट बँक खात्यात कशी येणार आहे, तर बीड जिल्ह्यातील महिलांनो DBTच्या माध्यमातून ही रक्कम तुमच्या बँक खात्यात आता सरकार पाठवत आहे. DBT प्रक्रिया ही बीड जिल्ह्यात सुरू केलेली आहे. बीड जिल्ह्यातील महिलांना आता काळजी करायची नाहीये, कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील व पैसे आले म्हणून तुम्हाला समजून जाईल. पैसे येताच लगेच एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला बँकेत जायचं आहे. कृपया बँकेत जाऊन लवकरात लवकर पैसे काढून आणा, जेणेकरून तुम्ही देखील तुमच्या फायद्यामध्ये ते पैसे आणू शकाल, तुम्ही त्या पैशाचा योग्य ते वापर करू शकाल. आता पैसे येताच तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर तुम्हाला ते 3000 रुपये काढून आणायचे आहेत. काहींना तर सरकार आता 4000 रुपये देणार आहे, त्यामुळे आता खुशखबर आहे, अक्षय तृतीयेचं गिफ्ट हे 4000 रुपये मिळण्याची तयारी झालेली आहे. मे हप्ता, एप्रिल हप्ता तर आता वाटपच होत आहे, मात्र त्यासोबत 4000 रुपये आणखीन गिफ्ट अक्षय तृतीयेमुळे देत आहे, पण ते सर्वांना मिळणार नाहीये. त्यासाठी ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना मिळणार आहे, कारण आधार कार्डवर एक काम करावं लागणार आहे व रेशन कार्डवर एक काम करावं लागणार आहे. ते काम पूर्ण केलं की तुम्हाला 4000 रुपये मिळून जातील. ते कोणतं काम आहे पुढे पाहणार आहोत. आता पुढचे 2 मिनिटं जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे 3000 रुपये, गॅस सिलेंडरचे 830 रुपये, त्यानंतर लगेच अक्षय तृतीयेचं गिफ्ट देखील 4000 रुपये मिळू शकतं, ते पण 100%. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पुढचे जिल्हे पाहूयात की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणार आहेत. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी सरकारकडून आली आहे, आपण पाहूयात. तर बघू शकता 19 जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत. कोणत्या बँकेत पैसे येणार त्या बँकांची नावे देखील आलेली आहेत. जर या बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता तुमच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी मेसेज येतील, त्यामध्ये चांगली रक्कम ही जमा होईल. मेसेज येताच तुम्हाला चेक करायचा आहे. मोबाईलवरती अशा प्रकारचा मेसेज येईल, त्यामध्ये की चेक your account, लगेच एप्रिल हप्ता क्रेडिट your account अशा प्रकारचा मेसेज येईल व जी काय रक्कम असेल 1500 रुपये, त्यानंतर मे महिन्याचे 1500 रुपये मिळून 3000 रुपये, ही रक्कम तुम्हाला दिसली की लगेच बँकेत जाऊन पैसे काढून आणा, काळजी करू नका. तर आता बघू शकता 3 याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. आता 3 यादीपैकी जर तुमचं दुसऱ्या यादीमध्ये नाव आलं किंवा तिसऱ्या यादीमध्ये नाव आलं तर चांगली खुशखबर आहे. पहिली यादी 1500 रुपये, दुसरी यादी 1500, 1500 प्लस 3000 रुपये होतात. जर दुसऱ्या यादीत नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. होय, जर दुसऱ्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये मिळतील. पहिल्या यादीत जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर 1500 मिळतील किंवा तिसऱ्या यादीत जर नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयेच हप्ता मिळणार आहे, 1500 मिळणार नाहीये. तर आता तुम्हाला दुसऱ्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं आहे जेणेकरून तुम्हाला 3000 रुपये मिळतील. आता सरकार दुसऱ्या यादीमध्ये कोणाचं नाव घेत आहे, ज्यांनी एक काम पूर्ण केलं असेल त्यांचं नाव दुसऱ्या यादीत घेत आहे. दुसऱ्या यादीमध्ये एप्रिल व मे महिन्याचे पैसे येणार आहेत. तिसऱ्या यादीत जर नाव आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयेच मिळतील. छोट्याशा चुकीमुळे सरकार काही बहिणींना 500 रुपये देत आहे. त्यामुळे तिसऱ्या यादीत नाव न येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगतो, कारण चुकून हुकून जर नाव तुमचं आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयाचाच हप्ता मिळू शकतो. त्याकरिता लक्ष देऊन आत्ताच व्हिडिओ बघा, असा व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठे पाहायला मिळणार नाहीये, फक्त शेवटपर्यंत बघत चालायचं आहे. तर इकडे बघा, आता तुमचं नाव दुसऱ्या यादीत आलं तर 3000 रुपये, गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजे 3830 रुपये ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. चांगला फायदा होणार आहे. पहिल्या यादीत नाव आलं तर 1500 रुपये फक्त एप्रिलचा हप्ता मिळेल. मात्र आता दुसऱ्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो, इकडे लक्ष देऊन बघा. त्यासाठी आधार कार्ड असेल, आधार कार्ड लवकरात लवकर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर हे आधार कार्ड असेल तर त्यासाठी एक नंबर देखील असणं गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर व आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला लिंक करायचं आहे. हे लिंक केल्यानंतर आता तुमचं पहिलं काम तर झालं, आता तुम्हाला चिंता करायची गरज नाही. मात्र अजून एक दुसरं काम करायचं आहे. आता ते काम केलं की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता तर 100% एप्रिलच्या हप्त्यासोबत येणार, त्यासोबत 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे येणार आहेत. आता दुसरं काम कोणतं आहे ते पण एकदम सोपं आहे, ते पण सांगतो. कारण हे काम तुम्ही जर शहरी भागात गेला तर सेवा केंद्रामध्ये 2 मिनिटाच्या आत तुम्हाला करून देतील. 40-50 रुपयाच्या आतच हे काम तुमचं होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 40-50 रुपयासाठी तुम्ही जे आहे ती मोठे जे आहे ते फायदा घेऊ शकता. 40-50 रुपयाचं काम करून तुम्हाला चांगली रक्कम ही सरकारकडून आता मिळणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे पाहूया की कोणत्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत. आता इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता आपण 2 जिल्हे पाहिले, पहिला जिल्हा, दुसरा जिल्हा बीड पाहिला, पहिला सातारा पाहिलेला आहे. तिसरा जिल्हा आता सांगत आहे तो म्हणजे आता तिसरा जिल्हा हा मराठवाड्यातीलच आहे, मराठवाड्यातील एक आहे व कोकणातील एक आहे. आता सर्वात आधी कोकणातील एक सांगतो, सिंधुदुर्ग. जर या जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर आता तुमच्यासाठी चांगली खुशखबर आहे. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगले पैसे येणार आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये लगेचच 1500 आता सुरू होत आहेत. त्यानंतर मे महिन्याचे 1500 देखील आता वाटपास मंजुरी मिळालेली आहे. जेवढी काय रक्कम वाटप करायची होती लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जेवढे काय पैसे द्यायचे होते त्यावरती आता चेकवरती सही झालेली आहे. चेकवरती सही झाल्यामुळे तुम्हाला चिंता करायची नाहीये, कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत. यामध्ये 3000 रुपये 2 महिन्याचे पैसे तर हे फिक्स येणारच आहेत. आता हे 3000 रुपये येतील, त्यानंतर 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे देखील आता तुमच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. मात्र सरकारने एक जाहीर सूचना सांगितलेली आहे, जर आता तुमच्या घरामध्ये या छोट्याशाच 2 वस्तू जर आढळल्या, कारण आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी कोणत्याही क्षणी येणार आहेत, त्या जर आल्या आणि ह्या छोट्याच अशा वस्तू आहेत त्या जर सापडल्या तर तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाणार आहे. 2 वस्तू किंवा त्यामध्ये एक वस्तू आहे व एक कारण आहे, जर तुमच्या इथे तशा प्रकारे काय सुरू असेल तर तुमचा हप्ता बंद केला जाणार आहे. कोणती ती वस्तू आहे ती पण सांगणार आहे, कारण आता कार वगैरे त्यात वस्तू झाल्याच, पण दुसरी एक वस्तू आलेली आहे ती खूपच छोटीशी वस्तू आहे. ती साधारण वस्तू जरी घरात सापडली तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता कायमचा बंद होणार आहे. जर लाडकी बहिणींनो आता तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर ती वस्तू घरामध्ये ठेवू नका. कोणत्या आहे तुम्हाला सांगतो, कारण अंगणवाडी सेविका आल्या त्यांना ती जर वस्तू जर सापडली तर 2 मिनिटाच्या आत तुम्ही योजनेतून त्या बाहेर तुम्हाला काढून टाकतील, कारण सरकारने त्यांना आता परवानगी दिलेली आहे. ती चूक तुम्ही करू नका. आता ती वस्तू कोणती आहे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला आत्ताच लक्षात येईल. ती वस्तू जर तुम्हाला वाटत असेल मात्र ती बहुतांशी बऱ्याच जणांच्या घरात ती वस्तू असते, ती वस्तू आता तुमच्या घरात नसायला पाहिजे, कारण नाही तर तुमचा हप्ता हा बंद केला जाईल. आता कोणती वस्तू आहे पुढे पाहणार आहोत, त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे ती देखील पाहूया. तर इकडे बघा, आता पहिला टप्पा 46 लाख महिलांना मंजूर केलेला आहे. तुमचे नाव पण आता यामध्ये लगेचच ॲड करा. आता इकडे बघा, आता 19 जिल्ह्यात पैसे येत आहेत. पहिला टप्पा आता 46 लाख महिलांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी येत आहे. तुमचं जर नाव असेल तर खुशखबरच आहे. आता पहिला टप्पा 46 लाख महिलांना सरकार सुरू करत आहे. आता तुमचं जर या 46 लाख महिलांमध्ये नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. नाव नाही आलं तर मग तुम्हाला 3000 मिळणार नाहीत. मात्र या 46 लाख महिला आता सरकार जोडत चाललेलं आहे, म्हणजे आता नावं घेत चाललेलं आहे. 46 लाख महिलांमध्ये तुमचं नाव देखील सरकारने घेतलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील. मात्र आता सरकारने आपलं नाव घ्यावा यासाठी काय करायचं आहे तुम्हाला सांगतो, जेणेकरून 46 लाख महिलांमध्ये तुमचा नंबर आला तर 3000 मिळतील. तर इकडे बघा, आता सर्वात आधी लक्ष देऊन बघा कोणत्या क्षणी हप्ता येत आहे. महिला आता फास्ट गतीने सरकार घेत आहे. जर 46 लाख पूर्ण महिला झाल्या तर पुन्हा तुमचं नाव येणं अवघड होईल. तर त्यापूर्वी आता एक अपडेट बघा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तर त्यासाठी इकडे बघा, आता सर्वात आधी शहरी भागात जा किंवा मोबाईलमध्येच आता एकदा चेक करा आपला फॉर्म व्यवस्थित आहे का नाही, की eKYC मध्ये काही प्रॉब्लेम आली का नाही ती एकदा चेक करा. ती जर प्रॉब्लेम नसेल तर काळजी करू नका, मग सरकार तुमचं नाव घेईल. eKYC ही करणं गरजेचं आहे. जर eKYC तुमची राहिली असेल किंवा आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक राहिला असेल तर तुम्हाला आता हप्ता मिळणार नाही, मग तुमच्या हप्त्यामध्ये नाव येणार नाही, तुम्हाला 3000 रुपये मिळणार नाहीत. मग फक्त तुम्हाला 1500 रुपयाची एप्रिलचा हप्ता भेटू शकतो किंवा फक्त आणि फक्त 500 रुपयेच हप्ता तुम्हाला मिळू शकतो, 3000 हप्ता मिळणार नाहीये. त्यासाठी KYC बरोबर आहे का नाही चेक करा. KYC बरोबर असली तर लगेच आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक आहे का नाही तेवढे काम करून घ्या. जर आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक असेल तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील मिळणारच आहे. थोडा मागं पुढे उशीर झाला तरी काळजी नसावी, कोणत्याही क्षणी मेसेज येतील. तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे आता सरकारने 4-5 बँका ठरवलेल्या आहेत. इकडे बघा, यामध्ये तुमचं खातं असेल तर खुशखबर. आता बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. यामध्ये आता या बँकेत पैसे येत आहेत. इकडे बघा, आता या बँकांची नावे लक्षात ठेवा. तुमचं जर खातं या बँकात असेल तर तुम्हाला आता लाभ मिळणार आहे. पहिली बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. यामध्ये तुमचं खातं आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. बँक ऑफ बडोदामध्ये देखील आता पैसे वाटप होणार आहे. बँक ऑफ बडोदामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्यातील लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सर्वात आधी येत आहेत. दुसऱ्या बँकेचं नाव आहे state of India. State bank of इंडियामध्ये जर विचार केला तर याही ठिकाणी सर्वात आधी हप्ता आता तुमच्या बँक खात्यात वर्ग केला जाणार आहे. काळजी नसावी, चांगली रक्कम ही आता तुम्हाला मिळणार आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकाची बँक तुम्हाला सांगत आहे. इकडे बघा, तिसऱ्या क्रमांकाची बँक म्हणजे IDBI bank. यामध्ये जरी तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खुशखबर, या बँकेत देखील सरकार आता पैसे पाठवत आहे. कोणत्या क्षणी मेसेज येतील व तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, त्यामुळे चांगली खुशखबर मिळणार आहे. तसेच पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे bank of India. Bank of इंडियामध्ये देखील तुमचं आता जर खातं असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. याही ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्वात आधी कोणत्याही क्षणी आता तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तिसऱ्या क्रमांकाची बँक ICICI bank. आता ICICI बँकमध्ये देखील तुमचं जर खातं असेल तर आता तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुम्हाला देखील पैसे सर्वात आधी मिळणार आहेत, त्यासाठी लक्षात ठेवा. आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे ज्यांचं खातं पोस्टात आहे आता त्यांना मिळणार का लवकर, असा प्रश्न आता तुमच्या मनात असेल. आता ते देखील प्रश्न दूर करतो. इकडे बघा, पोस्टात जरी खाता असेल तरी पैसे येणार आहेत, काळजी करू नका, चांगली रक्कम तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी फक्त आता काय करायचं आहे, तुमचा जिल्हा एकदा कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा पुढील एक महत्त्वाचा व्हिडिओ येत आहे तो देखील लगेच पाहायला मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, आता पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.